आजच्या स्पर्धेचा सहावा वक्ता नेहरूगृहाचा कॅडेट तेजस पाटोळे. भारतीय संस्कृतीमध्ये सणाला विशेष महत्त्व आहे. त्यातला सर्वांचा आवडता जिव्हाळ्याचा सण म्हणजे दिवाळी. सणांची राणी म्हणून दिवाळीला ओळखले जाते. याच दिवाळीचे शब्दांचे दिवे प्रज्वलित करण्यासाठी येत आहे नेहरूगृहाचा तेजस पाटोळे.
उठण्याचा सुगंध आणि रांगोळीचा थाट, उठण्याचा सुगंध आणि रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास आणि फराळाचे ताट, दिव्यांची आरास आणि फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी आणि आनंदाची लाट, फटाक्यांची आतिषबाजी आणि आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळी पहाट, दिवाळी पहाट. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय प्राचार्य, उपप्राचार्य, वरिष्ठ शिक्षक, निरक्षर विवेकी निर्णायकगण, शिक्षकगण व माझ्या तमाम सैनिकी मित्रांनो, आज मी कॅडेट तेजस पाटोळे नेहरू गृहातून तुमच्या समोर माझा विषय मांडतो. तो म्हणजे माझा आवडता सण दिवाळी. दिवा पाहुनी लक्ष्मी येते अशी आपल्या समस्त भारतीयांची श्रद्धा आहे, कारण दिवा हेच आपल्या श्रद्धेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. अशाच असंख्य दिव्यांचा एक मंगलमय सण म्हणजेच दिवाळी, म्हणजेच दिवाळी. होळी, गुढीपाडवा, मकर संक्रांती यासारखे अनेक सण आपण साजरे करतो, पण दिवाळीची मजा काही वेगळीच असते. वसुबारस ते भाऊबीज अशा पाच दिवसांमध्ये साजरा होणारा सण मला वर्षातील प्रत्येक क्षणाचा आनंद देऊन जातो. या सणातील प्रत्येक दिवसाचे स्वतःचे काहीतरी वैशिष्ट्य आहे. पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी गाईचे तसेच वासराचे पूजन केले जाते. दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता, म्हणून हा आनंदाचा दिवस. तिसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरीचे पूजन केले जाते. चौथा आणि सर्वात महत्त्वपूर्ण दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. या दिवशी लक्ष्मीच्या प्रतिमेचे तसेच आपल्या मौल्यवान वस्तूंचेही पूजन केले जाते. आणि हाच तो दिवस बर का ज्या दिवशी श्रीराम तब्बल चौदा वर्षांनी अयोध्येत परतले होते व त्यांच्या स्वागतासाठी सर्वांनी असंख्य दिवे लावून दिवाळी साजरी केली होती. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज. हा दिवस भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचा दिवस असतो. नवा गंध नवा वसा, नवा गंध नवा वसा, नव्या रांगोळीची नवी आरास, स्वप्नातले रंग नवे, आकाशातले असंख्य दिवे. अशाच उत्साहाने आणि कौशल्याने काढलेल्या रांगोळ्या डोळे दिपवून टाकतात. नवीन कपडे, मिठाया बघून होणारा लहान मुलांचा आनंद, पाहुण्यांची वर्दळ, महिलांची लगबग यामुळे सगळीकडेच उत्साहाचे वातावरण असते. आहो, या पूर्ण आनंदमय वातावरणात एकच गोष्ट खटकते, ती म्हणजे फटाके. फटाक्यांमुळे हवा प्रदूषित तर होतेच, पण त्यांच्या मोठ्या आवाजामुळे कानांवर विपरीत परिणामही होता.
याऐवजी जर कमी आवाजाचे, प्रदूषण न करणारे फटाके थोड्या प्रमाणात वाजवले तर दिवाळीचा आनंद नक्कीच द्विगुणित होईल. फुलांच्या माळा आणि चंदनाचा वास, फुलांच्या माळा आणि चंदनाचा वास, दिव्यांची ओळी, अंगणी सुंदर रांगोळी, आली दिवाळी, आली दिवाळी. अंधकार दूर करून प्रकाश निर्माण करणारा हा दीप मांगल्याचा प्रतीक मानला जातो. अशाच आपल्या आयुष्यातला अंधकार दूर व्हावा म्हणून दीपोत्सव साजरा केला जातो. दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय होय. शेवटी जाता जाता सणांची राणी दिवाळीबद्दल दोन ओळी सांगू इच्छितो. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी दिवाळी सणाला, सुख समृद्धी लाभो सर्वांना, सुख समृद्धी लाभो सर्वांना. असाच सगळीकडे लोकप्रिय असलेला हा सण दिवाळी मला खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.